रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
खेडवासियांनी मृतांना श्रद्धांजली वाहून दहशतवादी कृत्याचा केला निषेध. काश्मीरमध्ये पर्यटकांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि मृत पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्व खेडवासियांनी एकत्र येऊन मृतांना श्रद्धांजली वाहून एक भारतीय म्हणून दहशतवादी कृत्याचा निषेध व्यक्त केला.
या श्रद्धांजली सभेला वैभव खेडेकर, संजय मोदी, संजय बुटाला, ॲडव्होकेट अमय मालशे, अनिकेत कानडे, निलेश बामणे, नंदू साळवी, ऋषिकेश कानडे, डॉक्टर उपेंद्र तलाटी, राजू बुटाला, नरेश इदाते, आप्पा मेहता, मनसूर मुकादम, रहीम सहीबोले, सरफराज पांगरकर, जावेद कौचारी, नईम चौगले, शेखर पाटणे, रोहन विचारे, अमर दळवी, ओम शांती, गीता बहेन, स्वप्नी सैतवडेकर, माधवी बुटाला, सीमा वडकर, सौ वैद्य, अनिल सदरे, रोहन राठोड, प्रशांत बारटक्के, डॉक्टर मरकड, डॉक्टर श्याम गिल्डा, संतोष शिंदे, दीपक नलावडे, शरद शिर्के, राहुल वेद तलाठी, शशांक सिनकर, दीपक जैन तसेच मोठ्या संख्येने खेड शहरवासीय उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.